shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 17 जानेवारी, वार शुक्रवार आणि आज आलेले आहेत वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पौष महिन्यात येणारी ही संकष्टी चतुर्थी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान गणेशाने देवतांचे संकट दूर केले होते. या दिवशी गणपतीसोबतच संकष्टी मातेची देखील पूजा केली जाते. आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखासाठी माता संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करत असतात. या चतुर्थीला तीळ चतुर्थी किंवा तिळकुट चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखले जाते. या दिवशी काही उपाय केल्याने भगवान गणेश हे प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने जीवनात धन आणि सुख येत असते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांसाठी लवंगांचा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांना भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. मुलांच्या सर्व इच्छा या पूर्ण होतील. तर हा लवंगांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. संकष्टी म्हणजेच संकट, अडचणी, अडथळे दूर करणारे. या दिवशी गणेशाची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी भगवान शिवाने आपला पुत्र गणेशाला सर्व देवतांमध्ये श्रेष्ठ म्हणून वरदान दिले होते आणि म्हणून प्रत्येक महिन्यात येणारी चतुर्थी ही खूप खास मानली जाते. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि यशासाठी उपवास करून बाप्पांची पूजा करत असतात. चतुर्थी हे व्रत मुलांच्या प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी खास करून मुलांसाठी काही उपाय आणि सेवा ह्या केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
जे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हे 100% खात्रीशीर उपाय आहेत. त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी हे उपाय करायचे आहेत. प्रत्येक आई-वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, आपल्या मुलांनी कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहू नये, मुलांवरती कोणतेही संकट, अडचणी, अडथळे येऊ नये यासाठी आई-वडील भरपूर प्रयत्न करत असतात आणि तसेच मुलं देखील प्रयत्न करतात. परंतु कधी-कधी मुलांनी कितीही प्रयत्न केले तरीही मुलांना हवं तसं यश हे मिळत नाही. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल, सतत चिडचिड करत असेल, किरकिर करत असेल, हट्टीपणा करत असेल किंवा सतत आजारी पडत असेल तर त्यांच्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच मोठी मुलं असेल, ज्यांचं मन अभ्यासामध्ये लागत नसेल किंवा मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल. बऱ्याच वेळा असं होतं की मुलं भरपूर अभ्यास करतात परंतु परीक्षेला गेल्यानंतर मुलांना काहीच आठवत नाही. त्यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच शिकलेली मुलं मुली आहेत, मनासारखी नोकरी मिळत नसेल, तसेच लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत परंतु त्यांना मनासारखा जोडीदार मिळत नसेल तर यासारख्या समस्या दूर करण्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता हा पहिला जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, तिळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत, दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 लवंगा लागणार आहेत. अखंड फुलाच्या 11 लवंगा ज्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. देवघरासमोर एक आसन ठेवायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. या 11 लवंगा तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. हाताची मूठ बंद करायची आहेत आणि यानंतर तुम्हाला 11 वेळा गणपती बाप्पांचं जे गणपती अथर्वशीर्षम जे आहे त्याचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहेत. प्रत्येक वेळी फलश्रुती म्हणण्याची गरज नाही. 11 वेळा तुम्ही अथर्वशीर्षमचं पठण करून घ्या. 11 वेळा पठण करून झालं की शेवटी एकदा तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहेत. यानंतर ना या लवंगांमधली एक लवंग ही तुम्हाला मुलांना खायला द्यायची आहेत. उरलेल्या 10 लवंगा एका डब्यामध्ये भरून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं, एक वेळा गणपती बाप्पांचं अथर्वशीर्षमचं पठण करायचं, एक वेळा फलश्रुती म्हणायची आणि यानंतर दुसरी लवंग ही तुम्हाला मुलांना खायला द्यायची आहेत. असं तुम्हाला 11 दिवस हा 11 लवंगांचा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहेत, तुम्ही मुलांसाठी नक्की करा. हा उपाय केल्याने मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळत असते आणि मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात.
जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या 11 लवंग घ्यायच्या आहेत आणि वेगवेगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. त्याचबरोबर पुढचा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला सायंकाळी करायचा आहे. जर तुमच्या घरातील मुलं सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, मुलांना सतत नजरबाधा होत असेल, नजर लागत असेल, यामुळे मुलं अचानक जेवण सोडून देत असेल तर तुम्हाला आजच्या दिवशी गणपती बाप्पांसमोर एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला गाईच्या शेणाची थोडीशी गौरी जी असते तर ती ठेवायची आहे, ज्याला आपण शेणकूट असं सुद्धा म्हणत असतो. तर त्या गाईच्या शेणाची गौरी ठेवायची आहे. त्यावर तुम्हाला 2 कापूर आणि 6 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि त्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित केल्यानंतर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत या मंत्राचा जप करायचा. यानंतर हे शांत झाल्यानंतरनं यामध्ये जी काही विभूती तयार होईल, ज्याला आपण अंगारासुद्धा म्हणत असतो, तर तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि मुलांच्या कपड्यावरती तुम्हाला लावायचा आहे. लहान मुलं असेल तर घरातील लहान मुलांच्या कपड्यावर तुम्हाला दररोज तो लावायचा आहे. शिक्षण घेणारी मुलं असेल, शाळेत जात असेल तर मुलांच्या कपड्यावरती हा एक टिळक लावून तुम्हाला मुलांना शाळेत पाठवायचा आहे. जेव्हा मुलं तुमची इंटरव्ह्यू जात आहे तेव्हा सुद्धा त्याचा एक टिळक मुलांच्या कपड्यावरती लावत जा. बघा, याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. मुलांचा हट्टीपणा हा कमी होतो, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळायला सुरुवात होत असते आणि हा उपाय खूप प्रभावी आहे. त्यामुळे हा एक उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. सुतक असेल तर दोन्ही उपाय करू नका. मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तीने हा उपाय करावा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.